श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. तो संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. स्वामी भक्तांनो, संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. संदेश तुम्हाला जर आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठीच आम्ही पाठवलेला आहे, त्यामुळे आमचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. बाळा, तू तुझ्या मनाशी जो खेद, जे दुःख कवटाळून बसलेला आहेस ते दुःख तू बाजूला सार. बाळा, आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत आणि याची प्रचिती तुला पदापदाला येतच असते आणि हे तू देखील जाणतोसच. बाळा, प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी ही त्याची त्याची वेळ ठरलेली असते. वेळेआधी कोणतीच गोष्ट घडत नाही. बाळा, तू खरा आहेस, सच्चा आहेस, म्हणून तर आम्ही तुझ्या पाठीशी नेहमी असतो, नेहमी तुझ्या सोबत असतो. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझ्यावर कोणतेही संकट येण्याआधीच ते संकट आम्ही कितीतरी वेळा परतवून लावलेले आहे. बाळा, तुझी छोट्यातील छोटी इच्छा देखील आम्ही पूर्ण करत असतो आणि हे तुला देखील माहिती आहे. बाळा, तू आमचं लाडकं बाळ आहेस, साधंभोळं बाळ आहेस. या कपटी कलियुगात तुझा खूप छळ झालेला आहे. तुझ्या साध्या भोळ्या स्वभावाचा खूप जणांनी गैरफायदा घेतलेला आहे. बाळा, तू खूप प्रयत्न करूनही तुला त्या लोकांसारखे कपटीपणाने वागणे जमत नाही, कारण तू एक पवित्र आत्मा आहेस. बाळा, आम्ही तुझ्यातल्या सर्व गोष्टी जाणतो. तू एक पवित्र आत्मा, निर्मळ मनाची आत्मा आहेस, म्हणूनच तर आमचे कृपा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतात.
बाळा, तू जर खरंच आमच्या मताशी सहमत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या मनात उठणाऱ्या त्या शंका कुशंकांना आता थांबव. आजपर्यंत तू खूप अन्याय सहन केलेला आहेस, त्यामुळे आता तुझ्याबद्दल न्याय होण्याची वेळ जवळ आली आहे. बाळा, ज्यांनी ज्यांनी तुला रडवलेले आहे आता त्यांच्या रडण्याची वेळ आली आहे. बाळा, कोणतीही चिंता मनामध्ये तू ठेवू नकोस. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी तुझ्यावर अन्याय केलेला आहे आता त्यांना त्यांचे कर्म भोगावे लागणार आहेत. आम्ही नेहमी तुझ्या सोबत प्रत्येक क्षणाला आहोत, तू काळजी करू नकोस. बाळा, तुला न्याय मिळण्यासाठी तू खूप प्रयत्न करत आहेस. बाळा, तू खरी आहेस, त्यामुळे तुला न्याय हा नक्कीच मिळणार. आमच्या भक्तांचा खटला हा आमच्याच न्यायालयात चालत असतो आणि आमच्या न्यायालयात अन्यायाला, खोटेपणाला अजिबातच जागा नाही. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस. न्याय हा तुझ्या बाजूनेच होणार आहे. तू निश्चिंत राहा. वेळ जरी लागला तरी संयम ठेव, पण न्याय हा तुझ्या बाजूनेच लागणार आहे. विश्वास ठेव. जो कोणी एखाद्याला त्रास देऊन आनंदी राहत असेल तर त्याचा तो आनंद हा काही क्षणापुरताच असतो. कारण एखाद्याला त्रास देऊन, एखाद्याचे मन दुखावून ती व्यक्ती ईश्वराची गुन्हेगार होत असते आणि त्यामुळेच त्या व्यक्तीला त्याने केलेल्या वाईट कर्माची शिक्षा ही भोगावीच लागते. म्हणून बाळा, तू काळजी करू नकोस. तू आता जसा सत्याच्या मार्गाने चाललेला आहेस, नेहमी चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करत आहेस, असाच नेहमी चालत राहा. जो सत्याच्या मार्गाने चालतो त्याच्यासोबत न्याय हा नक्कीच होत असतो. खोट्याला जास्त आयुष्य नसते, कधी ना कधी ते उघडे पडतेच. सत्याच्या उजेडात खोटे जळून राख होते. त्यामुळे बाळा, तुझ्या मनात येणारे ते वाईट विचार आता तुझ्या मनातून काढून टाक. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, तुला न्याय नक्कीच मिळणार. बाळा, आनंदी राहा आणि निश्चिंत राहा. भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, swamisandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.